हॅलो गाईज, मी तुमची लाडकी स्पृहा. मी घरी आमच्या मावशीच्या घरी आलेले आहे. हे पहा, हे पहा, इथं किती सुंदर निसर्ग आहे. आणि आणि हे पहा, चुलीवर मस्त जिरा राईस टाकलेला आहे. हे पहा, आज स्पेशल डिश आहे, म्हणजे तुम्ही ओळखा आज आम्ही काय स्पेशल डिश बनवणार आहे आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा ते नक्कीच. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही आज काय बनवणार आहे. चुलीवरच्या जेवणाची टेस्ट वेगळीच असते. काही टोप गरम झालेला आहे, त्याच्यात आपण तेल पण टाकून घेतलेलं आहे. आता त्याला आपण फोडणी द्यायची आहे.
मोहरी.
मोहरी. आता आपण ह्याच्यात मध्ये मोहरी टाकूया. नंतर जिरे, तेजपत्ता, हे सर्व मसाले टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये चिकन मसाला, नंतर ते टाकलेलं आहे हे आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, हे
अद्रक,
कांदा हे टाकलेलं आहे. वाटण हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
3.
आता त्याच्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया चवीनुसार आणि ते मिक्स करून घेऊया मसाले सर्व. ही हळद, 1 चमचा हळद, 2 चमचे. मस्त परतून घ्यायचं आहे. आता आपला मसाला तयार झाला, पण आपल्या अजून स्पेशल डिश म्हणजे संडे स्पेशल राहिलेला आहे, ते आता तुम्ही व्हिडिओमध्ये पहा. स्पेशल डिश आहे ना, त्याचं हे मेन इंग्रेडियंट आहे. याच्यामध्ये ना पांढरे तीळ आहेत, लसूण, आलं, खोबरं आणि कांदा आहे. हे सर्व परतून घेतलेलं आहे. हे पहा, इथे काढून घेतलेलं आहे आणि ते एकजीव केलेलं आहे. हे पहा, आपल्या आमटीला कशी उकळी येत आहे.
पुढे जा थोडी ते नीट घे.
त्याच्यामध्ये जिरं, ओवा, हिरवी मिरची, लसूण आणि हळद, थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याची फोडणी दिली आणि त्याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे. आता याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकून घेऊया. हे पहा, हे पहा, टाकलेलं आहे मस्तपैकी. ते हटून घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला दाखवते त्याच्या पुढं.
जरा.
हे पहा, हे मस्त हटून झालेलं आहे. आता आपण याला नीट व्यवस्थित शिजवून घेऊया. हे पहा, आपलं पीठ व्यवस्थित शिजून झालेलं आहे. आता आपण वड्या करून घेऊया. खोबरं टाकून घ्यायचं आहे, नंतर कोथिंबीर, नंतर हे पीठ. हे पहा, नीट व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यावर सारण.
आपण तयार केलेला सगळं बाकूस.
बाकूस म्हणून आपण तयार केलेलं मगाशी बाकूस आहे, त्याच्यामध्ये टाकून घेऊया नीट व्यवस्थित तुम्ही. हे पहा. ते पहा, त्याचं नीट व्यवस्थित असं करून घ्यायचं. नंतर आपल्याला त्याला शिजायला ठेवायचं नाहीये.
थापून घ्यायचं.
काय म्हणू, मला काही कळत नाही ना. नीट व्यवस्थित आपण वड्या थापून घेऊया.
पाईप नाही होता का?
ही तयार झाली आपली मासवडी. आता आपण अशा प्रकारे तिथे करून घेऊया सगळ्या. मग तुम्हाला शेवटी दाखवते तुम्हाला त्या सगळ्या. अशा प्रकारे सर्व वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. हे पहा, आमटी, या वड्या, चुलीवरच्या मस्त अशा कडक भाकरी. हे आपली मासवडी आता तयार झालेली आहे. ही आपली महाराष्ट्रीयन थाळी तयार झालेली आहे. हे पहा, मासवडी स्पेशल.